नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण polity या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. भारतातील पहिल्या महिला महापौर अरुणा आसफ अली या होत्या. नगर परिषदेची सर्वसाधारण सभा प्रत्येक महिन्यात एकदा घेण्यात येते. ल ना बोंगीरवार समितीस महाराष्ट्रातील पंचायत राज पुनर्विलोकन समिती म्हणून ओळखले जाते. तर कोणत्या समितीला पुनर्विलोकन समिती म्हणून ओळखले जाते? ल ना बोंगीरवार समितीस. जिल्हा परिषदेची स्थापना जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट या कायद्यान्वये झाली आहे. जिल्हा अधिकारी हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नसावा ही शिफारस वसंतराव नाईक या समितीने केली आहे. तर जिल्हाधिकारी हा जिल्हा परिषद अध्यक्ष नसावा ही शिफारस कोणत्या समितीने केली? तर वसंतराव नाईक समितीने केली, लक्षात राहू द्या. दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी राजस्थानातील नागौर जिल्ह्यात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सर्वप्रथम पंचायत राजचे पंचायत राजचे उद्घाटन केले. केव्हा केले? दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ. कधी? एकोणीसशे एकोणसाठला. कुठे केले? राजस्थानमधील नागौर जिल्ह्यामध्ये केले. पंडित नेहरूंनी केले सर्वप्रथम, लक्षात राहू द्या. महाराष्ट्रात ग्रामपंचायतीची स्थापना मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न या कायद्यानुसार झाली आहे. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम हे मुंबई शहर व मुंबई उपनगर यांना लागू नाही. महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक विभागासाठी एक विभागीय आयुक्त म्हणून नेम असतो, याची नेमणूक केली असते. महाराष्ट्रात सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत अकलूज सोलापूर येथे आहे. त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती पंचायत राज पद्धती व्यवस्थेला घटनात्मक दर्जा बहाल करण्यात आलेला आहे. देशात सर्वप्रथम राजस्थाननंतर आंध्र प्रदेश राज्यात पंचायत राज अस्तित्वात आले. आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल, देशात सर्वप्रथम राजस्थाननंतर कुठल्या राज्यामध्ये पंचायत राज अस्तित्वात करण्यात आले? तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये. पंचायत समितीमध्ये किमान चार सदस्य असतात. अहमदनगर छावणी मंडळ हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे छावणी मंडळ आहे. पंचायत राज संस्थांना लोकशाहीचा पाळणा असे म्हटले जाते. महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे चौऱ्याऐंशी या वर्षी प्राचार्य पी बी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय व आर्थिक बाबीसंबंधी समिती स्थापन केलेली आहे. maharastra शासनाने एकोणीसशे चौऱ्याऐंशी या वर्षी प्राचार्य पी बी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय व आर्थिक बाबीसंबंधी समिती स्थापन केली. एकोणीसशे ब्याण्णवच्या त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. पोलीस पाटलास पाटलास सजा देण्याचा अधिकार तहसीलदारास असतो. तर पोलीस पाटलांना सजा देण्याचा नाही, रजा, सजा नाही विद्यार्थी मित्रांनो, सॉरी, पोलीस पाटलांना रजा देण्याचा अधिकार कोणाला असतो? तर तहसीलदारास असतो. ग्रामपंचायत सदस्यांना पंच असे म्हटले जाते. ग्रामसेवकाला ग्रामविकास अधिकारी किंवा बालविवाह प्रतिबंध अधिकारी असे म्हटले जाते. राज्य सरकार प्रत्येक जिल्हा परिषद विकास कार्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान देते. जिल्हा परिषदेत वर्षातून चार सभा घेणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषदेत किती सभा घ्यायला लागतात? चार सभा घ्यायला लागतात. पंचायत समितीच्या मतदारसंघात गण असे म्हटले जाते. गट विकास अधिकारी हे पंचायत समितीचे अंदाजपत्रक तयार करतात. पंचायत समितीचं अंदाजपत्रक कोण तयार करतं असं विचारलं जाईल आपल्याला, तर गट विकास अधिकारी करतो. वसंतराव समितीच्या शिफारशीनुसार maharastra सरकारने maharastra राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट कायदा मंजूर केला आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.